नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
श्रेयवादासाठी रखडलेल्या खानापूर शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राला न्याय मिळवून देण्यासाठी वैभव पाटील यांना ताकद द्या, माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांचं आवाहन. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यासाठी शासनाची 100 एकर जागा उपलब्ध आहे. हे लक्षात घेऊन सदर जागेची मोजणी करून वैभव पाटील यांनी शासनास प्रस्ताव दाखल केला. पण केवळ श्रेयवादासाठी वैभवदादा यांना विरोध म्हणून या प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांना सही करून दिली नाही. 100 कोटी रुपये मंजूर झाले असते तर खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचं काम सुरू झालं असतं. खानापूरचे अर्थकारण बदललं असतं. हे उपकेंद्र करण्यासाठी महाविकास आघाडीचे सरकार येणं गरजेचं आहे. त्यासाठी वैभवदादा यांना ताकद द्या, असे आवाहन माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी गोरेवाडी, वलवडी आणि मेंगाणवाडी येथील प्रचारसभेत केले. पाटील पुढे म्हणाले की चांगल्या कामाला खोडा घालण्याची वृत्ती रोखणं गरजेचं आहे. 500 एकराची विस्तारित MIDC विरोधकांनी रद्द करून पाप केले. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी वैभवदादाचे नेतृत्व काळाच्या कसोटीवर उतरले, म्हणून त्यांना उमेदवारी कर्तृत्वावरती मिळाली. त्या संधीचं सोनं करूया. मला माझ्या कालखंडामध्ये बोटाने दाखवता येतील अशी प्रशासकीय इमारत, कार्वेची MIDC, Vita आणि ATPADI येथील मुलांची वसतिगृहे, कोर्टाची इमारत, जिल्हा न्यायालय, 6 कोर्ट हॉल, जिल्ह्याचे कोर्ट विट्यात आणता आलं. किर्लोस्करांचा एक कारखाना किर्लोस्करवाडी येथे झाला तर पूर्ण अर्थकारण बदलले. हजारो लोकांच्या हाताला काम मिळाले. आपल्या अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे. 84 वर्षाचा माणूस स्वाभिमानासाठी लढतोय. त्या माणसाला साथ देण्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक विवेक गायकवाड यांनी केले. यावेळी जगन्नाथ दिसले, तानाजी पाटील यांनी मनोगते व्यक्त केले. या कार्यक्रमाला पोपट गायकवाड, दत्तात्रय सुतार, हनुमंत गोरे, रामहरी गोरे, जगन्नाथ वत्रे, रामहरी वत्रे, दिलीप गोसावी, सिद्धनाथ गायकवाड, एकनाथ गायकवाड, राजाराम जाधव, गणेश जाधव, शिवाजी पवार, मारुती गायकवाड, सुनील जाधव, बळवंत गायकवाड, अनिल जाधव, पांडुरंग माने, नामदेव जाधव, श्रीकांत गायकवाड, अशोक गायकवाड, सिद्धेश्वर पाटील, दिनकर साळुंके, अमोल पवार, संदीप गायकवाड, बळवंत गायकवाड, संदीप पाटील, अनिल जाधव, सुधाकर गायकवाड, सिद्धार्थ धेंडे आदी मान्यवर व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.